जागतिक वसुंधरा दिनानिमित्त निसर्ग संवर्धनासाठी सकारात्मक पाऊल. मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक कार्यालयाच्या वतीने वृक्षारोपण आणि पक्ष्यांसाठी जलपात्र वाटप करत प्रकृती व पर्यावरण रक्षणाचा दिला अनोखा संदेश. 22 एप्रिलला जागतिक वसुंधरा दिनानिमित्त मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक कार्यालयाच्या वतीने निसर्गाच्या संवर्धनासाठी एक आगळा वेगळा उपक्रम राबविण्यात आलाय. बदलत्या हवामानामुळे तापणाऱ्या पृथ्वीला श्वास देण्यासाठी कार्यालयाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलेत आणि सर्व कर्मचाऱ्यांना मातीची जलपात्र वाटप करून पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यात आलाय. मुख्य वनसंरक्षक ज्योती बॅनर्जी यांच्या हस्ते जलपात्रांचे वाटप झालेत. यावेळी विभागीय वनाधिकारी दक्षता किरण पाटील, प्रशासकीय अधिकारी प्रमोद डंबाले, वडाळी वन परिक्षेत्र अधिकारी वर्षा हरणे, रवी वाठोडकर आणि अन्य कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमात Wildlife Awareness Research and Rescue Welfare Society Amravati या संस्थेच्या संकल्पनेतनं पक्ष्यांना उन्हाळ्यातील त्रासापासून संरक्षण मिळावे म्हणून मातीच्या जलपात्रांचे वितरण करण्यात आलेत. वन विभागाने 22 एप्रिलपासून ते 1 मे पर्यंत वसुंधरा संवर्धन सप्ताहाचे आयोजन केले असून या काळात विविध जनजागृतीपर उपक्रम राबविले जाणार आहेत.
पर्यावरण संवर्धनासाठी लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी 22 एप्रिल हा जागतिक वसुंधरा दिन म्हणून साजरा केला जातो. वसुंधरेचं संरक्षण करणे, वाढतं तापमान वाढ, वन्य प्राण्यांच्या आणि मानव यांचा वाढता संघर्ष कमी करण्याच्या दृष्टीने अधिकाधिक वृक्षारोपण करून वसुंधरेचे संवर्धन करण्याच्या दृष्टीने सर्व समाजामध्ये जनजागृती करण्याच्या उद्देशानं वन विभागामार्फत वृक्षारोपण, शाळा महाविद्यालयामध्ये वसुंधरेच्या संवर्धनाच्या प्रती जनजागृती व्हावी म्हणून निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा इत्यादी स्पर्धाचं आयोजन, तसेच 22 एप्रिल ते 1 मे पर्यंत वन संवर्धन आणि वृक्षारोपण या संबंधित जागृती करण्यासाठी वन विभागामार्फत विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वांच्या सहकार्यानं आणि लोकसहभागातून वसुंधरेचं संवर्धन करूया आणि निसर्ग वाचवूया. जागतिक वसुंधरा दिन निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
सर, amravati शहर ग्रामीण भागात जंगलतोड मोठ्या प्रमाणात केली जात आहे. काही विशेष पथक, काही कारवाई आपण केली?
वन क्षेत्रावरती होणारे वृक्षतोड थांबवण्यासाठी वन विभागामार्फत फिरते पथकामार्फत तपासणी करणे, तसेच वेळोवेळी नियत क्षेत्राची तपासणी करणे, अशा पद्धतीनं वृक्षतोडीवर निर्बंध आणला जातो. नागरिकांना अवैध वृक्षतोडीच्या घटना निदर्शनास आल्यास 1926 या टोल फ्री क्रमांकावरती संपर्क साधून वन विभागात सहकार्य करावे असे मी आवाहन करतो.
वसुंधरेला वाचवायचं असेल तर कृतीला सुरुवात आजच करायला हवी. वन विभागाच्या या उपक्रमातून मिळालेला संदेश फक्त कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे तर प्रत्येक नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरावा. पर्यावरणाची जबाबदारी आपली सगळ्यांचीच आहे.